गर्भसंभूतम विद्युतकांती समप्रभम कुमारम शक्ती हस्तम च मंगलम प्रणमामि. मंगल ग्रहाचा हा श्लोक आहे आणि हा इथं आपल्याला समक्ष प्रत्यक्ष येऊन भारतातलं हे दुसरं मंदिर आहे आणि हा दुर्मिळ योग इथं आपल्याला मिळालेला आहे. आता आपण त्याचे कॅसेटमध्ये ऐकलंच आहे आणि कुलकर्णी साहेबांनी जी आपल्याला संपूर्ण माहिती दिली, माहितीबरोबर त्यांनी आपल्या सगळ्यांचा यथोचित सन्मान केला. आज आपल्याला ह्या मंगलग्रहाच्या पवित्र ठिकाणी आज आपल्याला हा मान सन्मान मिळाला आणि हा इथल्या. नमस्कार, मी दत्तात्रय गोतिशे, नाशिक रोड, नाशिकहून आलेलो आहे. आज इथे अमळनेर येथे श्री मंगलग्रह ह्या मंदिराचं जेव्हा दर्शन घेण्यासाठी आलो आहे, आमच्याबरोबर ग्रुप आहे आमचा 25 लोकांचा. इथे आल्यानंतर जे काही इथलं नियोजन दिसलं, जे काही इथल्या सगळ्या सेवेकरांचा सेवेभाव दिसला, हा पाहून अत्यंत मनाला आनंद झालेला आहे. ह्या मंदिराबद्दल PRO Shri Kulkarni sir आणि पाटील सर यांनी इथल्या चांगल्या पद्धतीने या मंदिराची जी माहिती दिली, त्यात प्रकर्षाने इथले अध्यक्ष दिगंबरजी महाले सर
महाले सर.
यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या सर्व टीमनी इथं हा जो काही ह्या मंगलग्रहाच्या परिसराचे जे काही देखभाल, स्वच्छता, नवीन डेव्हलपमेंट, इथं असलेल्या वेगवेगळ्या देवतांच्या मूर्त्या आणि विशेष करून मंगलग्रहाच्या मंदिरात गेल्यानंतर तिथं जो मनाला आनंद मिळतो, जी शांती मिळते, ती अगदी अभूतपूर्व आहे. इथे सर्वांनी एकदा येऊन भेट द्यावी. आत्ता त्यांचा 2 सप्टेंबरला महाउत्सव आहे, त्या उत्सवाला सुद्धा आपण सर्वांनी यावं असं सर्वांना माझी आग्रहाची विनंती आहे. आणि इथं आल्यानंतर जे काही मनाला आनंद मिळाला त्याची तुलना कोणाशी करता येत नाही, एवढं बोलतोय. जय मंगलग्रह.
मी अरविंद अनंतराव पवार, नाशिक येथून आलो आहोत.
आमचा नाशिक रोड येथे बी.के. ग्रुप आहे. आम्ही दरवर्षी महिन्यातून एकदा बराच वेळा आम्ही फिरायला जात असतो. या महिन्यामध्ये आमचा इथे मंगळग्रह येथे येण्याचा योग आला आहे. सर्वजण सकाळी 5:30 वाजता उठून तयार होऊन इथे सर्वजण आलो आहोत. इथे आल्यानंतर श्री कुलकर्णी सर, श्री पाटील सर यांनी आम्हाला आमचं स्वागत केलं आहे. संपूर्ण मंदिराची संपूर्ण माहिती दिली आहे. सर्व टीम व्यवस्थित काम करत असून त्यांचं नियोजन खूप शिस्तबद्ध आहे. त्याचप्रमाणे श्रीयुत महाले सर यांच्याबद्दल जे आम्ही यूट्यूबवर बघतो किंवा त्यांच्याबद्दल जी चर्चा ऐकतो, त्यांनी एक फार अप्रतिम असं काम केलेलं आहे आणि त्यांच्या कामाचं कौतुक इथे करावं तेवढंच कमी आहे. त्याचप्रमाणे आम्ही आज सर्व ग्रुपचं, मंदिराचं आणि सर्व यांच्या कामाबद्दल आमच्या ग्रुपतर्फे सर्वांचं यांच्याकडनं अभिनंदन करतो आहोत. 2 सप्टेंबर रोजी इथे जन्मोत्सव होणार असून सर्वांना त्याची रुखरुख लागायलाच पाहिजे असं त्यांनी सांगितलं आहे. त्याप्रमाणे सर्वांनी यावं. आम्ही ज्यावेळेस मंदिरामध्ये गेलो सर्वजण, त्यावेळेस खूप पॉझिटिव्ह एनर्जी वाटली. खूपच छान आहे. सर्वांनी त्याचा आवर्जून लाभ घ्यावा असे आम्हाला वाटते आणि सर्वांनी येऊन त्याचा खरोखरच लाभ घ्यावा. आमच्या सर्व ग्रुपतर्फे त्यांचं मनपूर्वक आभार.
आम्ही आज आमचा ग्रुप जवळजवळ 8 सालापासून आम्ही फिरतोय, चारी धाम झाले, खूप या तीर्थयात्रा करतोय आम्ही. आम्ही दर महिन्यात पण दर महिन्याच्या माध्यमातून छोट्या मोठ्या ट्रिपा करतोय, वन डे, एक दिवस कुठं म्हणजे असं आम्ही जातो. पण आजची जी अनुभूती फार वेगळी आणि खूप आतून फिलिंग फार वेगळं होतं. इथं आल्यावर स्टाफ ना देणं ना घेणं, ना हार ना फुलं, ना गाईड ना कोणी, इतकं सुंदर दर्शन आणि इतकं छान माहिती मिळाली आणि खूप वेगळी एनर्जी आम्हाला तयार झालेली आहे, खूप छान. आणि आम्ही आमच्या नातेवाईकांना पण प्रेरित करू आणि आम्ही त्यांना पाठवू. आम्हाला पुढे असाच गायडन्स मिळावं, आमच्या नातेवाईकांना पाठवू, इतरांनाही पाठवू. आम्ही पण आता सप्टेंबरची घेतलेलीच आहे, आम्ही परत येऊच. देवाने आम्हाला कृपा आशीर्वाद द्यावा परत येण्याचा. आणि आम्ही तर अनुभूती घेतलेलीच आहे, पण इतर राज्यात, गावात, शहरात, नगरात कुठेही कोणालाही याची म्हणजे हे घ्यायचं असेल त्यांनी प्रत्यक्ष यावं, अनुभव घ्यावं अशी मी आवाहन करते.
नमस्कार, मी सौ प्रतिभा दत्तात्रय गोतिसे. आम्ही नाशिक रोडवरून आलो आणि आम्ही म्हणजे एवढं आमचा पण 27-28 जणांचा ग्रुप आहे. आम्ही दर महिन्याला एक भेशी रूपातून एक बाहेरची पण ट्रिप करतो परगाव. तर त्या ह्याच्यात आज आमचा ह्या महिन्यात हा नंबर लागला मंगळग्रहाला यायला. तर त्यांचं बोलवणं होतं आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही आज इथे पोहोचलो. खूप छान वाटलं.
कुलकर्णी सरांनी इतकं छान माहिती दिली आणि इथे आल्यानंतर एक वेगळंच प्रसन्नता जाणवली. म्हणजे आल्यानंतर सगळे अगदी सकाळचे उठलेले, एवढे आम्ही गाडीत बसून होतो, कोणालाच काही थकवा वाटला नाही, सगळे फ्रेश झाले आणि इतकी छान माहिती मिळाली की असं वाटतं की आपण परत परत यायला पाहिजे आणि सर्वांनी या, म्हणजे सगळ्यांना आव्हान करतो की सगळे या या आणि आवर्जून एकदा इथे अमळनेरला येऊन मंगळग्रहाच्या इथे मंदिराला भेट द्या. नमस्कार.
मी सीमा किशोर चव्हाण. आमचा बी.के. ग्रुप आहे आणि या बी.के. ग्रुपतर्फे आम्ही इथे आलेलो आहोत. इथे आल्यानंतर आम्हाला जी माहिती मिळाली, कुलकर्णी सरांनी सांगितली, खूपच छान सांगितली. हीच माहिती राज्यात, गावात आमचे जे नातेवाईक आहे त्यांना मी आग्रहाने सांगणार, आव्हान करणार का तुम्ही पण जाऊन या ग्रहाला भेट द्यावी. खूपच छान वाटले. 2 सप्टेंबरचा जो कार्यक्रम आहे, आवर्जून त्यांनी सगळ्यांनी यावं अशी मी विनंती करते आणि धन्यवाद.